नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. आता जन्माला येणारे प्रत्येक बाळ बोलणार आणि ऐकणार सुद्धा आहे. ही उपचार पद्धत सुरू झाली आहे महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात. वैद्यकीय जगात अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने क्रांती घडवणाऱ्या उपचारामुळे बाळातील व्यंगदोष जन्माआधीच उपचाराची संधी देणारे असणार आहे. ओ ए ई एस आणि ए बी आर या प्रणालीत यंत्रणाच्या माध्यमातून ही सुविधा राज्यात कोल्हापूर येथील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमासाठी लागणारे अर्थसहाय्य, उपकरणे, वैद्यकीय सुविधांची जबाबदारी वाणीदीप चिल्ड्रन फाउंडेशन, बँगलोर यांनी घेतलेली असून राष्ट्रीय स्तरावरील या संस्थेचा शासनासोबत झालेल्या करारातून हा उपक्रम सुरू झाला आहे. ए बी आर या चाचणी पद्धतीमध्ये नवजात शिशु आणि मुलांच्या स्मरणशक्ती शोधण्यासाठी बाळाच्या मेंदूच्या आवाजाचा प्रतिसाद तपासला जातो. यासाठी बाळाच्या कपाळावर व कानावर मेंदूच्या हालचाली मोजणारे सेन्सर लावले जातात व कानावर इयरफोन लावून तपासणी केली जाते. बाळ झोपले की इयरफोनमधून आवाज ऐकू येईल. त्याच्या मेंदूचा या आवाजाला होणारा प्रतिसाद इलेक्ट्रोडद्वारे संगणकावर रेकॉर्ड केला जाणार असून ऑडिओलॉजिस्टद्वारे बालरोग तज्ज्ञांना याची माहिती देणार आहे. तर ओटोअकॉस्टिक इमिशन म्हणजे कानाच्या आतील भागातून बाहेर पडणाऱ्या आवाज जर व्यवस्थित काम करत नसेल, ध्वनी लहरी नष्ट होत असतील तर त्या अंतःकरणाचे काम व्यवस्थित सुरू आहे की नाही हे तपासण्यासाठी ओ ए ई एसचा उपयोग केला जातो. अशी तपासणी केल्याने जन्माला येणाऱ्या बाळाचे निदान होऊन पुढील उपचार करणे अधिक सोयीचे होणार आहे. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.